आता ही चिकन मसाला 6 बनवायला चालू केले आहेत, करायचं आहे अजून. ताटं तयार झालेत आपले. हे आता पिकअप करूया आणि रसा नंतर देऊ. आणि हे कांदा आणि टोमॅटो आपण भाजून ठेवलेला आहे थंड होण्यासाठी. हा 1.25 किलो कांदा फक्त आहे, आपण थोडीशीच ग्रेव्ही बनवतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण आहोत हॉटेलमध्ये. आपल्याला पहिला ग्रेव्ही वगैरे बनवायची आहे, सोलकढी आहे, बाकी सर्व काही कामाला सुरुवात करायचीच आहे. पण आता पहिल्यांदा म्हणजे मार्केटबद्दल सांगतो तुम्हाला. आमच्या कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असतो तुम्ही की काजू कणी पनीर वगैरे सर्व काही संपलं होतं, तर ते मार्केट जे महत्त्वाचं होतं ते घेऊन आलेलो आहे आम्ही. आता फक्त चिकनची वाट बघतो. चिकन आल्यानंतर मग आपण जेवणाला सुरुवात करणार आहोत. श्रावण महिना चालू आहे, ग्राहक कमी आहेत, सर्वांनाच माहिती आहे. बाकी आता सुरू करूया आजच्या व्हिडिओला आणि vlog ला. साफसफाई वगैरे करूनच मग व्हिडिओला सुरुवात केली होती आजची. तर हे सर्व साफसफाई वगैरे केलेली आहे, पूर्ण क्लीन केलं आहे. आणि 2 दिवस झालं पाऊस नाही आहे, पाऊस बंद झाला आहे आणि त्याच्या जागी आहे आपलं उष्णतेचं वातावरण. ऊन पडतंय जास्त आणि उष्णता भयानक वाढली या 2 दिवसामध्ये. गरम होतं आहे, फॅन लावावं लागत आहेत, एवढं गरम होतं आहे. पाऊस पूर्णपणे गेलेला आहे, ते पाऊस थोडा पण नाही आहे. आणि आत्ता सध्याची परिस्थिती शेतकऱ्यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर, पिकाबद्दल बोलायचं म्हटलं तर थोडा पाऊस पाहिजेच आहे. पूर्ण पाऊस असं जाऊन चालत नाही आणि पूर्ण ऊन पण आत्ता पडून चालत नाही, कारण आत्ता पिकं येत आहेत आणि त्यांना हे वातावरण सुटेबल नाही आहे. जसं की सोयाबीन म्हणा, भात म्हणा, या सर्व गोष्टींना आता थोडं थोडं पाऊस तरी पाहिजेच पाहिजे. एक 2-3 दिवसातून एक सर्वात मोठं थोडंसं माती भिजेल या प्रमाणात तरी पाऊस पाहिजेच पाहिजे. पण आता 2-3 दिवस झालं पावसाचा थेंब नाही आणि उन्हाचा तडाखा एवढा जबरदस्त आहे की तो सोयाबीन वगैरे अशा पिकांना खूप म्हणजे फटका पडतो त्याचा. त्याच्यामुळं थोडंसं एकांत सर्वात तरी मोठं व्हावं अशी अपेक्षा आहे. बाकी आता आपण करूया जेवणाला सुरुवात ग्रेव्हीपासून. सुरुवात ग्रेव्ही बनवायची आहे पहिल्यांदा, कारण ग्रेव्हीला आपल्याला कसं बनवून त्याला बराच वेळ शिजवत ठेवावी लागते, त्याच्याशिवाय त्या ग्रेव्हीला फ्लेवर येत नाही. आणि त्यामुळं पहिल्यांदा ग्रेव्ही मारायची आहे आणि त्याच्यानंतर बाकीचे मसाले, जेवण वगैरे आपले जे रेग्युलर रुटीन आहे ते सुरुवात करायचे आहे. हे आपण काजूकणी, मगज, तीळ वगैरे सर्व काही जे ग्रेव्हीसाठी लागणारा मसाला आहे तो आता बॉईल करायला ठेवलेला आहे आपण. आणि हे कांदा आणि टोमॅटो आपण भाजून ठेवलेला आहे थंड होण्यासाठी. हा 1.25 किलो कांदा फक्त आहे, आपण थोडीशीच ग्रेव्ही बनवतो. हा डेक कारण आता श्रावण महिना आहे आणि आपलं बिझनेस असा नाही आहे पहिल्यासारखा. श्रावण महिन्यापुरती आपण आणि पावसाळा होता म्हणून एवढी ग्रेव्ही कमी केली आहे. पुढच्या महिन्यापासून आता आपण आणि रेग्युलर जशी 5 किलो आणि 10 किलोची ग्रेव्ही करायचो तशी चालू करू. पण सध्या जसं ग्राहक आहे त्या हिशोबानं आपण जेवण वगैरे ठेवतो, त्यामुळे आता ग्रेव्ही फक्त 1.25 किलोचीच आपण करतो प्रत्येक वेळेला.
कारण तसं ग्राहक आहेत. जेवण तयार व्हायचा बोर्ड लागलेला आहे. हे बोर्ड लावायचे तर अजून लाईट गेलेली आहे, आता काहीतरी काम चालू म्हणून. वातावरण बघा एकदम साफ आहे, असं ढगाळ वातावरण नाही आहे. पाऊस नाही, 2-3 दिवस झालं पूर्णपणे पाऊस बंद आहे. आणि हे आपलं हॉटेल आठवण. ह्या बाजूचा बोर्ड जो पावसाळ्यात वादळ आलं होतं त्यावेळेला निघाला होता, तो परत घातलेला नाही आहे. पावसाळा जर जाऊ दे त्याच्यानंतरच लाईटिंगची बाहेरची कामं आणि हे बोर्डचं वगैरे सर्वच करून घ्यायचं आहे. तर आतमध्ये अंधार आहे कारण लाईट नाही आहे. चार्जिंगचे बल्ब पण लावलेले नाही आहेत मी, अजून वेळ आहे बऱ्यापैकी. हे बॉईल केलेलं काजूकनी मगज वगैरे, इकडे खोबरं आहे ओलं आणि एक मिक्सरमध्ये आहे वाळलेलं खोबरं. त्याच्यानंतर एक कांदा आणि टोमॅटो जो आपण भाजलेला आहे तो, तर हे सर्व एका जागी ठेवलेलं आहे कारण आपण हे बारीक करून घ्यायचं आहे. पण अद्याप लाईट आलेली नाही आहे. फोन करतो आहे, काम चालू आहे, 10 मिनटात येईल एवढंच उत्तर येतं आहे समोरनं. लाईट किती वाजता येईल माहिती नाही. आल्यानंतर हे मसाला करायचे आहेत अजून. आणि त्या जेवणाची तयारी झाली आहे. नशीब आपण जेवणाचं मसाला ॲटलिस्ट पहिल्यांदा करून घेतला. लाईट वगैरे आली, बरीचशी ताटे गेले आहेत आणि आत्ता आपल्याकडे एक ऑर्डर आलेली आहे, पण त्यांना पाहिजे तवा पराठा. आता ते तवा पराठाचा अट्टा लावायला चालू केला आहे. तर हे त्या ताटाचे तवा पराठा आपण भाजतो. यांना पाहिजे कडक तवा पराठे, त्यामुळे थोडंसं जास्त भाजून घ्यायला लागलं. हे 2 चिकन फ्रायची ऑर्डर आहे, त्या चिकन फ्राय बनवायला चालू केला आहे. हे चिकन फ्रायची ताटं लावायला चालू केलं. अंडा करी 65 सोलकढी लागलेली आहे, रस्सा लावायचा आहे त्यांनी डिश. त्यानंतर नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडे चिकन मसाला एक आहे, चिकन मसाला बनवायला चालू केला आहे. हे नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडे 2 चिकन फ्रायचे आहेत, रस्सा वगैरे लागलेला आहेत. या ताटाला पण तवा पराठा आहे. तर हे ताटं झालेले आहेत आपली तयार. अळणी रस्सा बाकी, अळणी रस्सा द्यायचा आहे. अळणी रस्सा संपला आहे, परत बनवायचा आहे. आता जी ताटं गेली होती त्यांना हे जे पराठा आहेत ते एक्स्ट्रा पाहिजेत, 2 पराठे. तर तवा पराठा त्यांचे एक्स्ट्रा जे भाजायला चालू केले आहेत. बऱ्यापैकी ग्राहक तवा पराठाला पण पसंती देत आहे. आणि रोटी आहे चालू, चपाती आहे, भाकरी आहे, पण जास्तीत जास्त तवा पराठा मागतायत. नेक्स्ट ऑर्डर आहे चिकन हंडी हाफ पार्सल आहे. आपण चिकन हंडी बनवायला चालू केलं आहे आणि याच्याबरोबर तांबडा पांढरा रस्सा कांदा लिंबू कॉम्प्लिमेंटरी जातो. Kolhapur मध्ये हे कॉम्प्लिमेंटरी जातच. ही आपली चिकन हंडी आता हे पार्सल करूया आपण. आणि त्याच्यानंतर आपल्याकडे एक ग्रुपचं बुकिंग आहे. यात आपल्याकडे ऑर्डर आली ती 6 चिकन थाळी. अजून चौघेजण होते पण आपल्याकडचं जेवण संपलं आहे, त्याच्यामुळे त्यांना पाठवून दिलं आहे. अंडाकरी आहे ते बोललेत पुढे जर मिळालं नाही तर फोन करून येणार, अंडाकरी पाहिजे बोलतायत. तर एक चिकन थाळीला आहे तवा पराठा, रोटी तंदूर चालू आहे तरीसुद्धा यांना तवा पराठा पाहिजे. आता बनवायला चालू आहे. आता ही चिकन मसाला 6 बनवायला चालू केले आहेत.
आता इकडे चिकन मसाल्याचं प्लेटिंग करायला चालू आहे. इकडे अंडाकरीच्या वाट्या वगैरे तयार झालेल्या आहेत आपल्या. ते अंडाकरी मारायच्या आणि ह्या वाट्या होते फुलफिल. आणि हे आत्ता आपण चिकन मसाला काढतोय प्लेटमध्ये. या बाजूला आहेत ताटं लावायला चालू केलेत. आणि ही आपली आता याला अळणी रस्सा राहिला, अळणी रस्सा गरम करायचा आहे अजून. ताटं तयार झालेत आपले. हे आता पिकअप करूया आणि रस्सा नंतर देऊ. हा राहिलेला त्यांच्या ताटाचा अळणी रस्सा. मित्रांनो, रात्रीचे 12 वाजून 33 मिनटं झालेली आहेत आणि आपली क्लोजिंग वगैरे झालेली आहे. आज थोडंसं एक दोन चार जण आपले परत गेले ग्राहक, कारण 10:30 मला वाटते 11 वाजता बरोबर आपल्याला 6 जणांचं एक टेबल लागला होता आणि त्याच वेळेला 4 जणांचा एक टेबल लागला होता. आपल्याकडे जेवण लिमिटेड होतं. त्याच्या अगोदरही थोडाच एक 10 ते 15 मिनटं अगोदर चिकन हंडी पार्सल गेले होते. त्याच्यामुळे चिकन ऑलमोस्ट त्यांचे 6 थाळीचं बुकिंग असल्यामुळे सगळं संपलं होतं आणि त्याच वेळेला अजून चौघेजण आल्यामुळे त्यांना आम्ही जेवण देऊ शकलो नाही. त्यांना सांगितलं होतं, त्यांना चिकनच खायचं होतं आणि अंडाकरी होती आपल्याकडे अवेलेबल. त्यांना ऑप्शन दिला होता मी, तुम्ही पुढे जा, तिथं जर चिकन नाही भेटलं तर मी आहे इथे, मला फोन करा, तुम्ही येणार आहे म्हणून मी तुमच्या जेवणाची तयारी करून ठेवतो. बाय चान्स तर तुम्हाला नाही भेटलं जेवण तर. त्यामुळे ते गेले आणि त्यांना शक्यतो जेवण वगैरे भेटलं असेल आणि त्यांचा परत फोन वगैरे आलेला नाही आहे आपल्याकडे. ते अंडाकरी वगैरे त्यांनी जाताना सांगितलं होतं की नाही भेटलं तर आम्ही अंडाकरीसाठी परत येणार म्हणून. मी म्हणलो ठीक आहे या. बाकी गाववालेच होते. हां, तर आज बिझनेस थोडासा अनएक्सपेक्टेड पण होता. तयारी होती आमची, का लाईट नव्हती बराच वेळ, त्याच्यामुळे ग्रेव्हीचं काम थांबलं होतं. पण तयारी करून ठेवली, सगळा बॅकअप प्लॅन करून ठेवला आणि लाईट आल्याला फक्त ग्रेव्हीचा मसाला आणि बाकीचं जे रशांचं वगैरे मसाला होता आपलं ऑलरेडी झालं होतं. फक्त लाईट त्यावेळेला गेली आणि आपली ग्रेव्ही मेन म्हणजे राहिली होती. आपल्याकडं ग्रेव्ही नसल्याकारणानं आपण जेवण देऊ शकत नव्हतो आणि लाईट आल्यानंतर जर लगेचच आपल्याला ग्राहक झालं असतं तर कदाचित आपण ती ताटं पण घेऊ शकलो नसतो. पण नुसती ग्रेव्ही फोडणी मारली, ग्रेव्ही एक 10-15 मिनटं शिजली असेल तोपर्यंत आपल्याला ग्राहक लागायला चालू झाले. ग्रेव्ही आज जवळपास मी 1 ते 1.5 तास आपण गॅसवरती ग्रेव्ही आज शिजवत होतो एकदम मंद आचेवरती, कारण फ्रेश ग्रेव्ही होती, शिजायला पाहिजे होती बऱ्यापैकी. त्याशिवाय ती ग्रेव्ही चवीची लागत नाही, एकदम थोडी टेस्टलेस लागते मग जर एकदम फ्रेश ग्रेव्ही दिली तर. त्याच्यामुळे ती 1 तास 1.5 तास 2 तास ती जेवढी मंद आचेवरती शिजेल तेवढे त्याचा चांगला टेस्ट येतो. त्याच्यामुळं ती तशीच गॅस चालूच ठेवला आपण आणि ती ग्रेव्ही शिजवत शिजवत बाकीच्या ऑर्डरी काढल्या. तक्रार नाही, जेवण आपण क्वालिटी मेंटेन ठेवतो आहे आणि कायम ठेवणार. ग्राहकांची तक्रार नाही, सर्व्हिस वगैरेची पण तक्रार नाही, सगळं काही व्यवस्थित गेलं. तंदूर वगैरे होता तरीसुद्धा आपलं काही ग्राहक पराठं मागतं. आणि आपल्याला हॉटेल धंदा असं आहे की ते आपल्याला ग्राहकांना जे पाहिजे ते आपण द्यायला पाहिजे, त्याला दुसरा पर्याय नसतो. कारण त्यांना भाकरी पाहिजे तर भाकरी द्यावी लागते, चपाती पाहिजे तर चपाती, तवा पराठा पाहिजे तवा पराठा आणि रोटी पाहिजे तर रोटी द्यावी लागते. त्याच्याशिवाय ग्राहक पण वाढणार नाही आणि बिझनेस थोडासा आपला म्हणजे ग्रो करणार नाही. त्यामुळे जास्त ग्राहकांना पाहिजे तसं आम्ही जेवण देण्याचा प्रयत्न करत असतो. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.